Lagnanantar Hoilach Premच्या येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत, नंदिनी जीवाला म्हणत असते की आजपर्यंत आईबाबांच्या नात्यात फक्त गोड प्रेमळच आठवणी होत्या, पण या भांडणामुळे आता त्या कडू आठवणीही असतील असं म्हणून ती जीवासमोर खूप रडत असते. तर रम्या काव्याला आणि नंदिनीला मुद्दाम टॉर्चर करण्यासाठी म्हणते की तुझ्या बहिणीला हे घर सोडून जावंच लागेल, काही होऊ दे, तिला या घरातून बाहेर पडावंच लागेल. काव्या नंदिनीला तिच्या रूममध्ये घेऊन येते. आल्यानंतर काव्याचा राग अनावर होतो. ती म्हणते, ह्या दोघी मायलेकींना मी त्यांची जागा दाखवूनच देणार आहे. त्या का रम्याची तर अशी शिट्टी वाजवते ना. तेव्हा नंदिनी म्हणते, काव्या शांत बस, अगं किती रागवशील. तेव्हा काव्या म्हणते, त्या मायलेकींना धडा शिकवल्यावरच हा राग शांत होणार आहे. तेव्हा नंदिनी शांतपणे काव्याला समजावते, हे बघ काव्या, आता हे जे काही बिघडलं आहे हे आपण दोघी मिळून व्यवस्थित करू शकतो, फक्त पद्धत माझी असेल आणि ॲक्शन तुझी असेल.